धन्यवाद फोन परत केल्याबद्दल.
हा, नाही ते काय कंटिन्यू फोन येत आहेत माझ्याकडे, जसा वेळ मिळतो तसं मी रिटर्न करतोय.
हां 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 सर, असू द्या, बिझी असता तुम्ही सर, माघारी केला तेच महत्वाचं फार.
हो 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 हो. कुठनं बोलताय?
हां तर अं, सर बा अकलूज माळशिरस तालुका.
हो, काय नाव?
अं, हुलगे म्हणून आहे, राजू हुलगे.
बोला बोला हुलगे पाटील.
हां, ते सर आमच्याकडे एक डाळिंब होतं तीन चार टन.
बर.
आता तुमच्या व्हिडिओ वगैरे बघतो आम्ही युट्यूबला, तर दर वगैरे चांगले असतात माल बघून.
बर. हो हो.
आणि आता इकडं कलकत्ता वगैरे, बिहार, झारखंड त्या साईडचे लोक येत आहेत व्यापारी.
बर.
आणि दर वगैरे ते पन्नास साठ सत्तर रुपये, म्हणजे सत्तर तर नाही आहेत, पन्नास साठ रुपये शेतकऱ्यांना दर लावतायत.
बर.
आणि आता आम्ही एक, अ, पुणे मार्केट असेल आपलं, नाशिक असेल किंवा इंदापूर, हा ह्या भागातल्या ज्यावेळेस बघतो निलाव किंवा पट्ट्या,
बर.
तर ते एवढं व्हेरिएशन बघून का नाही असं वाटतं की कुठंतरी शेतकऱ्याला हे लोक गंडवतात असं जरा वाटतंय बघा.
नक्कीच. पण त्याच्यामध्ये आता काय करा की शेवट आपलं काही पुणे लांब नाहीये, नाशिक थोडंसं दूर आहे तुम्हाला.
हम्म.
पुण्याच्या जवळ येऊन एकदम मोकळं या, जाग्यावरती मागतायत आणि इकडं जी मा- विक्री होते त्यातली तफावत पहा.
हम्म.
आणि हे मी नेहमी आवाहन करतो की मग माल घेऊन आला आणि अचानक फसलो गेलो असं होऊ नये.
हम्म.
कानात आणि डोळ्यात चार बोटाचं अंतर आहे.
हम्म.
तर आपण मोकळं या, जाग्यावर कमी मागतायत ही तर मला खात्री झाली, पन्नास आणि साठ म्हणजे खूप कमी आहे.
बरोबर आहे.
पण तुमचा मागतायत म्हणजे माल पण बऱ्यापैकी आहे, हे पण सांगतो, कारण जर हलका माल असता तुमच्याकडे मागायला आली नसती.
हम्म. हा, हो बरोबर आहे. आणि येत आहेत की आता मला आता किती वाजलेत बघा, साडेआठ वाजलेत.
हम्म.
म्हणजे त्यांना माल घ्यायचा आहे माझा. आता कसं आहे सर बरं का, मी ॲग्रिकल्चर ऑफिसर आहे आणि डिपार्टमेंटमध्ये मी काम करतो.
बर बर.
मला ह्या गोष्टीचं वाईट वाटलं की ब- अ, म्हणजे मार्केटमध्ये आज तीनशे रुपये डाळिंब टॉप चाललेला आहे आणि म्हणजे माल एवढाही वाईट नाही, माझ्याकडे दोनशे अडीचशे ग्रॅमची साईज आहे.
हो हो. हा हा हा.
आणि असा माल अ, ब- बाजारात हेच नाही, पाऊस चालू आहे असं तसं करून का नाही, म्हणजे पन्नास साठ रुपयाने मागून गेले आता.
हम्म.
कलकत्त्याचे आलते, वेस्ट बेंगॉल पासिंगची गाडी होती.
बर.
तर मला दुःख ह्या गोष्टीचं वाटलं की म्हणजे ज्यावेळेस माल नसतो त्यावेळेस शेतकरी गपच असतो आणि ज्यावेळेस त्याला कुठे चार रुपये मिळतात त्यावेळेस लोकांची अशी दिशाभूल करून, म्हणजे मी एक निर्णय घेतला की आता मला द्यायचं नाही म्हणलं, मी कुठल्या तरी एपीएमसी मार्केटला घालेन किंवा जिथं काय आता तुमचं तर नाव ऐकून आहे, आता आपल्या इथं इंदापूरला वगैरे तुमचं मार्केट असतं तिथं.
हम्म. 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 हम्म हम्म हम्म.
तर अं, ह्याच्यासाठी मी तुम्हाला त्या उद्विग्न भूमिकेतून फोन केला होता.
बर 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 बर.
हम्म, ते तुमचे मी व्हिडिओ वगैरे बघतो फार, अं, म्हणजे तुमचं मार्केटिंग तर आहेच आणि शेतकऱ्यांना सल्ला पण असतो. बऱ्याच वेळा तुमच्या बागेतून व्हिडिओ बघतो मी फील्डवरून, आणि एक शेतकऱ्यांना एक पॉझिटिव्ह म्हणजे अं, व्यापारी कसा असावा, म्हणजे तो नुसता व्यापारच करून स्वतः पोट भरणार नसावा, तर शेतकऱ्यांना दिशा देणारा व्यापारी असं दा- तुमचा मी नाव उल्लेख करतो.
हो हो. हम्म. नक्की नक्की. एक आता ऍग्रिकल्चर ऑफिसर म्हणून तुम्ही काम करताय, आज एवढ्या उच्च पदावर जाणाऱ्या माणसाला जर ह्याच व्यथा असेल तर सर्वसामान्य शेतकऱ्याची काय अवस्था असेल?
हो हो.
मग मला तेच वाईट वाटलं की मला माझ्या डाळिंबला पन्नास रुपये दर मिळतो ह्याचं दुःख वाटलं नाही की बाबा आज आज मार्केटमध्ये एवढी ह्या फळाची क्रेज आहे.
हा हा.
आपलं डाळिंब म्हणजे डॉलर अर्निंग क्रॉप म्हणून त्याकडे बघतोय आपण आणि शेतकऱ्याला पन्नास साठ रुपये दर म्हणजे अं, असं नाही व्हायला पाहिजे.
नाही नाही, शेतकऱ्याचा वाली कोणीतरी बनला पाहिजे. ती ब- किमया शेतकऱ्याच्या कुटुंबातूनच तयार होते आणि मी एक शेतकऱ्याच्या कुटुंबातला आहे म्हणून मला हे सगळ्या व्यथा माहिती आहेत.
हो हो हो, आहे की. आता ते आमचे मेहुणे पण व्यापार करतात बरं का पाठीमाग.
हा हा. आलो. हा.
अं, एक रणजित गोरड म्हणून आहे, त्याचा तुम्ही सत्कार केला होता, म्हणजे एकदम कमी वयामध्ये जास्त व्यापार करणारा युवा व्यापारी म्हणून त्याचा तुम्ही सत्कार केला होता पाठीमाग पुण्यामध्ये.
हो. हो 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 हो.
रणजित गोरड म्हणून होते.
हो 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 हो.
तर ते तुमचं नाव मी पहिल्यापासून ऐकून आहे आणि अं, त्यासाठी मी एक बाबा खरं काय आहे त्यासाठी तुम्हाला मी फोन केला होता दुपारी.
हो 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 हो.
आणि तुम्ही एवढा तुम्ही बिझी माणूस आहे, तुम्ही परत फोन केला ह्याचा मला फार आनंद वाटला बघा.
<laughs> नाही नाही, हो का, पीजी किती असला तरी एक क्षण सुद्धा महत्वाचा महत्वाचा आहे. एक क्षणात वेळ मिळाला, एखाद्याशी संपर्क झाला तर त्या कुटुंबाशी नातं जुळते ना माझं.
नाही, बरोबर आहे. आता तुमच्याकडे काही दौरा असतो का माळशिरसला वगैरे इकडं?
हो, आता काय होतंय, जसे दौरे मिळतील वेळ तर मी नक्कीच करतो. पण आता सध्या तर अ, दुकानावर जेवढी गर्दी आहे की पूर्ण दिवस माझा जातोय आणि कसा थोडासा वेळ मिळाला तर कुठं जाण्याचा योग आला तर नक्कीच जातो.
बरं बरं. आता यापुढे जर तुम्ही कधी माळशिरसमध्ये आला तरी मला अवश्य फोन करा.
हा.
माझ्या कार्यालयाच्या वतीनं, तालुका कृषी कार्यालय माळशिरस यांच्या वतीनं मी तुमचा सत्कार करेन.
बर बर साहेब.
आणि म्हणजे खरंच बरं का, आता हे बघा, आमचं काही फारसं शेती पोट नाही, आम्ही स- सरकारी नोकरदार आहोत.
हा. हो.
परंतु ज्यावेळेस अं, आपण त्या गोष्टीत पडतो का नाही त्यावेळेस दुःख कळतं.
हो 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 साहेब.
अं, तुमचा नंबर सेव्ह करतो, माझा पण नंबर तुम्ही सेव्ह करा. आले की मला फोन करा एकदा.
हा हा हा, करतो करतो करतो.
ठीक आहे साहेब, खूप अं, चांगलं वाटतं तुमच्याशी बोलून बरं का.
<laughs> धन्यवाद धन्यवाद.
हो, okay okay sir.
नक्की येईल, तुम्हाला भेट देईल.
Okay sir, okay, thank you sir.
Okay Saheb, okay साहेब, ठीक ठीक ठीक.
हां हां.